पूर्ण होते. थोडक्यात मित्रांनो, की एखादा व्यक्ती एखाद्याला धमकी देतोय किंवा धक्काबुक्की करू करतोय आणि चापट वगैरे मारतोय, म्हणजे की साध्या इजेमध्ये हे प्रकार येतात, साध्या दुखापतीमध्ये. तसेच की जाणून बुजून एखाद्याला एखादा सर्वसाधारण रोग व्हावा म्हणून त्याच्याजवळ जाऊ नका असं प्रतिबंधित केलेलं असताना सुद्धा तो त्याच्याजवळ जातोय, शिंकतोय, खोकतोय किंवा इतर कुठल्याही प्रकारचा सर्वसाधारण रोग व्हावा अशा इच्छेने तो एखादी कृती करतोय. तसेच इन्फर इन्फर्मिटी करते, तसंच की विकलांग विकलता निर्माण करतोय, त्याला की शारीरिक कमजोरी यावी अशा प्रकारचं कृत्य करतोय, म्हणजेच की ते त्याला आपण हर्ट म्हणतो, म्हणजेच की साधी दुखापत, साधी इजा, म्हणजे थोडक्यात आपण दुखापत देखील त्याला म्हणलं तर वावगं ठरणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारचा साधा गुन्हा ज्यावेळेस आपल्या विरुद्ध रजिस्टर होतो त्यावेळेस अशा साध्या गुन्ह्याला, अशा साध्या दुखापतीला, simple Hurtला कलम एकशे पंधरा बी एन एसमध्ये शिक्षा सांगितलेली आहे. तर अशा प्रकारचा गुन्हा जर कोर्टात चालला तर हा गुन्हा हा अदखलपात्र असल्यामुळे अशा गुन्ह्यामध्ये एफ आय आर म्हणजे की पोलिसात गुन्हा नोंद होत नाही, परंतु अशा प्रकारच्या केसेस या कोर्टामध्ये चालवता येतात. तर मित्रांनो, अशा प्रकारचा गुन्हा नोंद झाल्यानंतर जर कोर्टात अशा प्रकारचा गुन्हा चालल्यानंतर simple Hurt या कृत्यासाठी, म्हणजे की साधी दुखापत एखाद्या व्यक्तीत पोहोचवली म्हणून अशा कृत्यासाठी अशा प्रकारचा गुन्हा सिद्ध झाल्यानंतर कलम एकशे पंधराप्रमाणे त्यात शिक्षा सांगितलेली आहे की एक वर्षापर्यंत अशा व्यक्तीला शिक्षा होऊ शकते, तसेच दहा हजार रुपयेपर्यंत दंड देखील सांगितलेला आहे किंवा दोन्ही शिक्षा त्याला लादल्या जातात, त्याला ठोठावल्या जातात.